स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाची वाडी येथील आदिवासी समाजाच्या जागेवरील दफन स्मशानभूमीचा वाद चिघळण्याची शक्यता आहे. ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीनं जेसीबीच्या सहाय्यानं येथील जमीन साफ करून मृतदेहांची अवहेलना केल्यानं येथील समाज आक्रमक झाला होता. दरम्यान आता दोषींवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली असताना कर्जत तालुका आदिवासी ठाकूर समाज संघटनेकडून संबंधित दोषींवर कारवाईसाठी पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. कर्जत तालुक्यातील साळोख येथील रहिवासी असलेले ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला या व्यक्तीनं गावाला लागून असणाऱ्या नारळाची वाडी येथील आदिवासी समाजाच्या मालकीच्या जागेवर जेसीबीच्या सहाय्यानं जागा खोदून ती साफ केली होती. या जागेवरील झाडं देखील तोडण्यात आली होती. जागा साफ करत असताना या जागेवरील दफनभूमीतील मृतदेहांची विटंबना करण्यात येऊन मृतदेहाचे अवशेष उघड्यावर टाकले होते. त्यामुळे येथील जागा मालक बुधाजी पदू थोराड यांनी आणि नागरिकांनी यावर आक्षेप घेतला होता. विनापरवाना जागेवर अतिक्रमण, त्याचबरोबर आदिवासी ठाकूर समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी तहसीलदार, सरपंच, तलाठी मंडळ अधिकारी आणि वन विभागाला देखील याबाबत कळवलं होतं. मात्र यावर ठोस उपाय निघत नसून अधिकारी हे प्रकरण दाबण्याच्या तयारीत असल्यानं समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कर्जत तालुका आदिवासी ठाकूर समाज संघटनेनं या प्रकरणात उडी घेत संबंधित दोषींवर कारवाईसाठी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना लेखी निवेदन आज देण्यात आलं आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोडा यांनी अधिकारी ढवळे यांना ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला आणि संबंधित व्यक्तीवर अनुसूचित जाती जमाती एकोणीसशे एकोणनव्वद कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून लवकरात लवकर ताब्यात घेण्यात यावे म्हणून मागणी केली आहे. यावेळी जागे मालक उपस्थित होते, तर आदिवासी समाज मोठ्या संख्येनं नेरळ पोलीस ठाण्यात पोहोचले होते. सदर जागा आदिवासी समाजाची असताना ताहिर सैरे आणि तौसिफ मुल्ला यांनी ही जागा आदिवासी समाजाची माहीत असताना या जागेत कुणाच्या सांगण्यावरून जेसीबी चढवला असा प्रश्न करण्यात आलाय. शिवाय ही जागा मुंबईस्थित धनिकाला विकल्याचा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आलाय. त्यामुळे अशा दोषींवर महसूल विभाग अधिकारी, पोलीस प्रशासन काय कारवाई करतात म्हणून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विकण्यात आलेली जागा ही शासनाच्या देखभालीतील असल्यानं ती एस टी समाजासाठी करण्यासाठी देण्यात आल्याचं सांगण्यात आलंय.
त्यामुळे परस्पर जागेचा खरेदी विक्री करणाऱ्यावर देखील कारवाई व्हावी म्हणून मागणी पुढे येत असून हे प्रकरण चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.